सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आज भारतीय बौद्ध महासभेचे यवतमाळ येथील बोधिसत्व बुद्ध विहार याचा लोकार्पण सोहळा डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
होणार आहे आपल्या बौद्ध महासभेचे राष्ट्रीय ट्रस्टी तथा राष्ट्रीय उपाध्यक्ष, त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो, अतिशय तळमळीनं आणि बाबासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी यथोचित मार्गदर्शन करावं.
हॅलो, हा इकडे जे महिला बोलत आहे ना, कृपया आपसामध्ये बोलू नका.
आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते विश्वरत्न महामानव, सिम्बल ऑफ नॉलेज, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. का आदरणीय महाउपासक मीराताई आंबेडकरजी यांच्या कार्याला आणि जे 2014 पासून ज्यांनी अश्वगतीनं भारतीय बौद्ध महासभेचं, समता सैनिक दलाचं संपूर्ण देशभर जाळं पसरायचं काम केलंय आणि तेवढंच नाही तर सगळ्या विरोधकांना बरोबर घेऊन कसं काम, संघटनेचं काम कसं वाढवलं पाहिजे, धम्माचा विचार, बाबासाहेबांचा विचार चळवळ कशी पुढे नेली पाहिजे, एवढंच नाही तर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्रांती कशी गतिमान करायला पाहिजे असं आपल्या सर्वांना ते मार्गदर्शन करत आहेत. अव्याहतपणे, अविरतपणे, अश्वगतीनं, वायुगतीनं काम करतायत. ते आपल्या सर्वांचे श्रद्धेय आमचे ट्रस्टी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला वंदन. भारतीय बौद्ध महासभेच्या इतिहासामध्ये आतापर्यंत 6 महाविहार बांधण्याचा संकल्प झालेला आहे. आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी 2008 मध्ये संकल्प जाहीर केला शिवाजी पार्कच्या मैदानावर आणि त्याच्यानंतर सुरू झालं. तर मग परांडा, जसं उस्मानाबाद, बदलापूर, मराठवाड्यात किंबहुना महाराष्ट्रात जिकडे तिकडे भरला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये खरं मी अभिनंदन करेन की पहिलं नाव मला जे येते आठवते ते म्हणजे स्वप्नील रवी भगत यांनी आपला पहिला पगार या विहारासाठी दिला. त्यामुळे त्यांचं कौतुक होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्यांनी ही संकल्पना मांडली, ज्यांनी पूर्णत्वात आता आणली, ते रवी भगत आणि त्यांच्या पत्नी सहचरणी करुणाताई या दोघांचं खूप खूप अभिनंदन. आतापर्यंत कालच्या तारखेपर्यंत लोकांनी धम्मदान दिले. कालच्या तारखेपर्यंत सर 4000 लोकांच्या धम्मदानावर हे महाविहार उभं झालेलं आहे. त्यामुळे सगळ्या 4000 लोकांचं खूप खूप अभिनंदन. आणि कोण होतं? डॉक्टर भीमराव आंबेडकर. त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी आपल्याला मिळाली नाही. काही लोक असतील, बरोबर की नाही? पण त्या बाबासाहेब आंबेडकरांचा रक्ताचे वारसदार आणि विचाराचे वारसदार डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्याबरोबर काम करण्याची संधी आपल्याला प्राप्त झाली आणि ते द्विगुणित करण्याचं काम आपल्याला करावे लागेल. आज जिकडे तिकडे बघता देशभर 2014 पासून वेगवेगळ्या प्रकारच्या सत्तेवर, केंद्रापासून, राज्यापासून वेगळ्या गल्ली बोलात सत्तेवर आलेली आहेत. त्या काळी बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाचा धम्म दिला आपल्याला 56 साली आणि ही सगळं फुलवलं आपण सगळं. पण आज बघताय आपण राज्यकर्ते काय चाललंय की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली सामाजिक क्रांती, धार्मिक क्रांती, राजकीय क्रांती, हा उलटून लावण्याचं, प्रतिक्रांती करण्याचं काम सुरू झालंय. तेव्हा जर काही गोष्टी विचारात काम करावं लागेल. आता शिक्षण निघून तर हा जी चळवळ आहे या जर कुटुंबाने जर सुरू केली, या विचाराने जर सुरू केली, काय होऊ शकतं? जसं महाविहार उभा करू शकतंय तसं तुम्हाला आता हे संविधानाचे समर्थक सुद्धा तुम्हाला आपल्याला गोळा करावे लागतील. नाहीतर काय होईल की आज बघताय आपण ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे गरीबोळात, आज आपल्याला अभिनंदन करायचं आहे बाबासाहेब आहेत त्यांचं आपल्याला अभिनंदन करायचं आहे. नागरिक ताकद तुम्हाला उभा करायला लागेल. बाळासाहेब आंबेडकर पर्याय नाही ना आता आपल्याला. बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला संविधान विरोधकांना आपल्याला खाली बसावं लागेल आणि सत्तेत यावं लागेल. नुसता धम्माचा विचार करून मग नुसतं धम्म धम्म नाही चालणार, तर त्याच्याबरोबर आपल्याला राजकीय क्रांती, सामाजिक क्रांती गतिमान करावं लागेल. बाबासाहेबांच्या या गोष्टीमुळे, यामुळे या गोष्टी बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्रांती आपल्याला करावं लागेल. आणि कटिबद्ध राहूया. आणि हे जे महाविहार आहे, महाविहारामध्ये एक अत्यंत महत्वाची कौतुकाची गोष्ट बाब म्हणजे जिथं जे ग्रंथालय जे सुरू केलंय त्याचं नाव सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर दिलेलं आहे. दुर्मिळ नाव दिलेलं आहे आपण आणि त्यांना खऱ्या अर्थानं आपण आदरांजली करतोय. तर त्यांनी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर जे काम